नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत विरुद्धार्थी शब्द. विरुद्धार्थी शब्द म्हणजे ज्या शब्दाचा अर्थ विरुद्ध किंवा त्या उलट असतो त्याला विरुद्धार्थी शब्द म्हणतात. चला तर पाहूया. अनाथ सनाथ, अमृत विष, अनुकूल प्रतिकूल, इकडे पलीकडे, अब्रू बेअब्रू, जावक, आरोग्य अनारोग्य, अवजड हलके, आवृत्त अनावृत्त, अवघड सोपे, इकडे तिकडे, अल्लड पोक्त, इष्ट अनिष्ट, अर्थपूर्ण निरर्थक, लोक परलोक, अनुरूप विजोड, इमान बेईमान, अध्ययन अध्यापन, इलाज नाईलाज, आकाश पाताळ, उगवणे मावळणे, अमावस्या पौर्णिमा, उधळ्या कंजूस, आदर अनादर, उच्च नीच, आरोहण अवरोहण, उजवा डावा, आगंतुक आमंत्रित, उपयोगी निरुपयोगी, आवडता नावडता, उपद्रवी निरुपद्रवी, आपुलकी दुरावा, उपाय निरुपाय, आस्तिक नास्तिक, उत्तीर्ण अनुत्तीर्ण, आळशी उद्योगी, उपस्थित अनुपस्थित, आनंद दुःख, उचित अनुचित, आळस उत्साह, गुण अवगुण, आगमन निरागमन, कच्चे पक्के, कठोर मृदू, तरुण म्हातारा, ताजा शिळा, तेजी मंदी, नफा तोटा, दोष गुण, कडू गोड, जय पराजय, खंडन मंडन, खाली वर, खरे खोटे, कौतुक निंदा, काळा पांढरा, अजान सुजान, असंग संग, अभिमान दुराभिमान, अनुभवी अनअनुभवी, असाध्य साध्य, अवधान अनवधान, अव्यक्त व्यक्त, अविभक्त विभक्त, प्रकाश काळोख, अबोल वाचाळ, अवाचीन प्राचीन, अपेक्षित अनपेक्षित, असक्ती विरक्ती, आरंभ शेवट, कृष्ण धवल, कृतज्ञ कृतघ्न, आवश्यक अनावश्यक, कृपा अवकृपा, आघाडी पिछाडी, कच्चा पक्का, चूक बरोबर, कर्कश मंजूळ, आजी माजी, कुपन उदार, काटकसर उधळपट्टी, चव बेचव, किमान कमाल, चपळ मंद, कोमल कठोर, आदी अंत, कळस पायरी, चांगले वाईट, कनिष्ठ वरिष्ठ, चढण उतरण, गतकाल भविष्यकाळ, आशीर्वाद शाप, गुरु शिष्य, आत बाहेर, घनदाट विरळ, आयात निर्यात, बलवान दुर्बल, राग लोभ, सरळ वक्र, सार्थ निरर्थ, साम्य भेद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. धन्यवाद.